Namaskar. लवकरच शाळा सुरू होत आहे. मुलांना वह्या, पुस्तके, बॅगबरोबरच आपण एका उत्तम वॉटर बॉटलच्या शोधात असतो. हा आपला शोध मिल्टन इनर स्टील बॉटलपाशी येऊन थांबू शकतो. मिल्टनच्या या इनर स्टील बॉटल उत्तम क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनलेल्या आहेत. या स्टील बॉटल उत्तम क्वालिटी प्लॅस्टिक कव्हरिंगमध्ये आहेत. यावर मुलांना आवडणारे स्पायडरमॅन, बार्बी व इतर अनेक कार्टून डिझाईन्स आहेत. बॉटलच्या विशिष्ट आकारामुळे बॉटल हाताळणे सोपे होते. बॉटलला असणाऱ्या नोझल कॅपमुळे पाणी पिताना बाहेर इकडे तिकडे सांडत नाही. पूर्ण झाकण उघडण्याची जरुरी पडत नाही. बॉटलचे झाकण शंभर टक्के फूड ग्रेड प्लॅस्टिकपासून बनलेले असून याला कोणत्याही प्रकारचा वास येणार नाही. हे झाकण बॉटलला हंड्रेड पर्सेंट लीकप्रूफ बनवते. झाकण व्यवस्थित लावले असेल तर बॉटल वाकडी झाली तरी पाणी यातून गळत नाही. बॉटल आतमधून शंभर टक्के फूड ग्रेड स्टीलपासून बनलेली आहे. आतील स्टील व बाहेरील प्लॅस्टिक यामुळे यामध्ये पाणी काही वेळ ताजे व थंड राहू शकते. या बॉटलचे झाकण विविध प्रकारचे असू शकते. लहान मुलांना बॉटल सहजी उघडता यावी यासाठी झाकणावर प्रेस लॉक दिलेले आहे. हे बटन थोडे प्रेस केल्यावर कॅप ओपन होते. तसेच ही कॅप थोडी प्रेस केली की लॉकही करता येते. अगदी लहान मुलांच्या दृष्टीने ही एक चांगली बॉटल आहे. मिल्टनच्या या सर्व इनर स्टील बॉटलची एम आर पी चारशे ते पाचशे रुपये आहे, परंतु आपल्या दुकानात या बॉटल्स भरपूर डिस्काउंटमध्ये आहेत. आपल्या दुकानात या बॉटल्स वीस टक्के डिस्काउंटमध्ये विकल्या जातात. मिल्टन कंपनीच्या बॉटल्सवर एवढा मोठा डिस्काउंट आपल्याला इतर कुठेही मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. तरी स्टॉक असेपर्यंत दुकानाला भेट देऊन लवकरात लवकर या डिस्काउंटचा फायदा घ्यावा. धन्यवाद.